GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news.
Yeola तालुक्यातील नागडे गावातील मुस्लिम समाजातील पैठणी विणकर महिला नाझमी शेख यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पारंपरिक पैठणीच्या शेल्यावर स्वतःच्या हाताने विणत श्री गणपती बाप्पाची सुंदर आणि आकर्षक प्रतिमा साकारली आहे. या अप्रतिम कलाकृतीमुळे संपूर्ण परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. नाझमी शेख यांना पैठणी विणकामाचा वारसा मिळालेला असून गेली अनेक वर्ष त्या या क्षेत्रात कार्यरत आहेत. मात्र यंदा गणेशोत्सवासाठी त्यांनी विणलेल्या या खास शेल्याने सामाजिक सलोखा आणि धार्मिक एकतेचा संदेश दिला आहे. जाती धर्माच्या सीमा ओलांडून त्यांनी केलेल्या या कारागिरीतून कलेला धर्म नसतो हेच अधोरेखित होते. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे आणि आम्ही म्हणजे गणपतीची मूर्ती काढली. तर धर्माला काही म्हणजे कोणी कलाला काही धर्म नसतो, सर्व धर्म एक समान असत्या आणि आम्हाला करताना खूप आनंद वाटलं. मी शकुंतला पैठणीचं म्हणजे खूप म्हणजे आम्हाला आनंद वाटतोय. आम्हाला इथं पूर्ण 11 दिवस याला तयार करायला लागले. आम्हाला माझे म्हणजे मालकीने म्हणजे माझे ताईने आम्ही दोघी बनवून काढली, मिळून काढली.
आनंद वाटला तुम्हाला?
आनंद वाटला आम्हाला हे मूर्ती काढताना, कारण की कलाला कोणी धर्म नसतो.
नमस्कार, माझं नाव भारती साहेबराव पगारे. मी शकुंतला पैठणीमधून बोलते आणि आम्हाला गणपती बाप्पा काढायची मूर्ती खूप एक वेगळा आनंद वाटला काढायची. आणि आम्ही दोघी ताईंनी आणि आमच्या कारागिरांनी, विजयनी, आम्ही खूप 4-5 जणांनी मिळून हा गणपती काढायची मूर्तीचं ठरवलं आणि आम्ही ती काढली. काढल्याच्या नंतर आम्हाला इतका आनंद वाटला की आम्ही इतकी छान गणपती बाप्पाची 11 दिवस आम्हाला काढायला लागली मूर्ती आणि खूप सुंदर अशी मूर्ती आम्ही काढली आणि आम्हाला खूप आनंद झाला. मुस्लिम महिला कारागिरांनी एवढी छान आम्हाला प्रतिसाद दिला, त्यात आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही अजूनच खुश झालो की एवढी मूर्ती आम्हाला मुस्लिम ताईमुळे काढायला भेटली. आणि हा कलेपुढे कोणताही जातीचा भेदभाव नसतानाही ताईंनी खूप सुंदर आम्हाला प्रतिसाद दिला.